आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
ताकतोडा आजेगाव रोडचा कायमचा प्रश्न मिटला, गुत्तेदार काम करणाऱ्यांना लोक धन्यवाद देत आहेत. सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील मागील 15 दिवसांपासून ह्या रोडचे डांबरीकरण कामाला सुरुवात झाली आहे. परंतु ताकतोडा रोडवरील माळावरचा महादेव या ठिकाणी असलेला भला मोठा चढ अपघात स्थळ याकडे जातीने लक्ष देऊन गुत्तेदाराने स्वतः काम करून उभे राहून काम करून घेतले आहे. त्यामुळे या रोडवरील दळणवळण करणारे ग्रामस्थ काम कयाल कन्स्ट्रक्शन यांना धन्यवाद देत आहे. या रोडवर अनेक या चढामुळे अपघात होत होते. अनेक वेळा बस शेतामध्ये गेली, तसेच काहींची बैलगाडी जाऊन शेतकरी देखील दगावले आहे. त्यामुळे या रस्त्याचा आज रोजी डांबरीकरण होऊन कायमचा प्रश्न मिटत आहे. सध्या गिट्टीचे खोदकाम सुरू असून पूर्वीचा डांबरीकरण खोदकाम करून त्यावर नवी गिट्टी टाकून चांगल्या प्रकारचे काम करीत आहे. तसेच टँकरद्वारे पाणी टाकून रोड रोलर त्यावरून मुरुम टाकून आज काम चांगल्या पद्धतीने होत आहे. या रोडमध्ये ग्रामस्थांतून समाधान व्यक्त केले जात आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.